आपल्यातील परके. सुनबाई, अहो सुनबाई. दिलीपरावांनी आपल्या सुनेला आवाज दिला. जेव्हा पाहावं तेव्हा अंथरुणावर पडल्या पडल्या आवाज देत असतात. कामधंदा तर काही नाही. जेव्हापासून फॅक्टरीमध्ये काम करताना हात कापला आहे तेव्हापासून माझं जीवन नको नको करून सोडलं आहे. फक्त बसल्या बसल्या सुनबाई सुनबाई ओरडत असतात. दिलीपरावांनी परत आपल्या सुनेला आवाज दिला. सुनबाई, जरा एक ग्लास पाणी दे. सुनबाई तोंडातल्या तोंडात पुटपुटत म्हणाली, फक्त म्हणायला सून आहे, पण मला तर आपली मोलकरीण बनवून ठेवलं आहे. मोलकरणीला तरी बदल्यात पैसे मिळतात, पण मला काय मिळतं? संपूर्ण दिवसभर काम असतं. कधी हे तर कधी ते. माहीत नाही कधी सुटका होईल माझी. हो देते देते असं म्हणत सुनबाई नखरे करत स्वयंपाकघरात गेली आणि एक ग्लास पाणी आणून जवळच असलेल्या स्टूलवर ठेवलं. हे घ्या पाणी. तुम्ही स्वतः उठून पण घेऊ शकत होतात. एकच हात तर तुटला आहे, पाय तर अजून धडधाकट आहे. तुम्ही सारखं सारखं मला त्रास देत असतात. दिलीपराव काहीच न बोलता शांत बसून राहिले आणि नंतर ग्लासकडे पाहत म्हणाले, हा ग्लास खराब आहे. हे पाणी तर बघ सुनबाई. सुनबाई पाय आपटतच बाहेर आली आणि स्वतःशीच बडबड करत म्हणाली, जेव्हा पाहावं तेव्हा प्रत्येक कामात काहीतरी कमी शोधत असतात. मला घरात बरेचसे कामं असतात. आता पाणी डोक्यावरून जात आहे. आज काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. बिचारे दिलीपराव पाण्याचा ग्लास तिथे सोडून चहा विक्रेता मनोजच्या दुकानात जाऊन बसले. मनोज हा खूप चांगला आणि हुशार माणूस होता. जास्त शिकलेला नव्हता, पण बोलणं मात्र खूप समजूतदारपणाचं होतं त्याचं. दिलीपरावांना अस्वस्थ पाहून तो म्हणाला, काका, चहा घेणार का? दिलीपरावांनी कुर्त्याच्या खिशात हात घातला आणि तेव्हा खिसा पूर्ण रिकामा असल्याचे पाहून ते म्हणाले, मनोज बेटा, आज माझं मन नाहीये. मनोज म्हणाला, काका, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात. तुम्ही काळजी करू नका. मी पैशांविषयी काही बोललो आहे का तुम्हाला? मी तर स्वतःसाठी चहा बनवणार होतो. वाटलं तुमच्यासाठीही बनवावा. काही वेळात मनोज चहा घेऊन आला. हे घ्या काका, चहा प्या. दिलीपराव म्हणाले, नाही बेटा, मला नको, तू घे. काकांना उदास पाहून मनोज हसत म्हणाला, काका, मला सोबत म्हणून तर प्या. दिलीपरावांनी चहा घेतला आणि चहाचा एक घोट घेत विचार करू लागले. खूप दिवसांनी इतका चांगला चहा प्यायला मिळाला. सुनबाई तर माहीत नाही काय देते, चहा देते की पाणी. चहा पिता पिता दिलीपरावांच्या डोळ्यातून अश्रू आले. डोळे पुसत ते म्हणाले, मनोज, तुझ्या चहाची चव अगदी तुझ्या काकूच्या हाताचे चहासारखी आहे. म्हणजे माझी पत्नी सविता. सविता असा चहा बनवत असायची. म्हणत त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. काका, तुम्ही आल्यापासून खूप उदास दिसत आहात. काही झालं आहे का? दिलीपराव म्हणाले, काही नाही रे, फक्त तुझ्या काकूची आठवण आली एवढंच.
एवढे बोलून ते आपलं दुःख लपवू लागले. मनोज म्हणाला, काहीतरी झालं आहे. पहिल्यापेक्षा पण खूप कमजोर झाला आहात तुम्ही. पहिले फॅक्टरीत जायचे तेव्हा किती खुश राहायचे, काकू पण तेव्हा पण नव्हत्या. परंतु जेव्हापासून तुमचा डावा हात मशीनमध्ये कापला गेला आहे तेव्हापासून खूप उदास असतात तुम्ही. सांगा ना काका, काय झालं आहे? काय सांगू, पहिले मी पैसे कमावत होतो तेव्हा सगळं ठीक होतं. आता मी लाचार आहे आणि अपंगसुद्धा झालो आहे. आता माझा मुलगा आणि सुनेला मला घरात ठेवायला सुद्धा त्रास होत आहे. पैसाच सर्वस्व आहे का? मी काहीच नाही. ज्याने आपल्या मुलाच्या आनंदासाठी दिवसरात्र मेहनत केली, आपल्या आनंदाचीही पर्वा केली नाही, त्याला शिकवलं, त्याला सक्षम केलं की तो आज आपल्या पायावर उभा आहे. आई वडील आपल्या मुलांना वाढवतात, त्यांची प्रत्येक गरज पूर्ण करतात. मग मुलांना आई वडिलांचं ओझं का वाटतं? आता तूच सांग मनोज बेटा, मी कुठे जाऊ, काय करू? आयुष्य प्रत्येक क्षणी ओझं बनत चाललं आहे. मनोज म्हणाला, कुठे जाणार काका? ते घर जितकं तुमचं आहे तितकंच त्याचंही आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीने बांधलं आहे. तुम्ही कुठेही जाणार नाहीत. जर कोणी गेलं तर ते लोक जातील. दिलीपराव म्हणाले, नाही नाही बेटा, ती माझी मुलं आहेत. माझं सगळं त्यांचंच तर आहे. हो, बरोबर आहे तुमचं. नंतर सगळं त्यांचंच तर होईल. पण ही गोष्ट त्यांना का समजत नाही? मनोज म्हणाला, बेटा मनोज, मला पण घरात दिवसरात्र किचकिच करणं चांगलं वाटत नाही, पण काय करू? त्यावर दिलीपराव म्हणाले, ठीक आहे काका, माझा एक मित्र आहे, मी त्याला तुमच्याकडे पाठवतो. दिलीपरावांनी त्याला होकार देत सांगितले, ठीक आहे. मग असं म्हणत ते घराच्या दिशेने निघाले. रात्री जेवणाच्या वेळी सुनबाई आपल्या पती विजयला म्हणाली, अहो ऐका ना, हे दररोजची चिकचिक आता मला सहन होत नाही. जेव्हा पाहावं तेव्हा काही ना काही बोलत राहतात. आता तर घरात ते राहतील किंवा मी राहील, विचार करा. विजय म्हणाला, आता काय झालं? का रोज रोज घरात क्लेश करतात? सुखाने दोन घास पण खाऊ देत नाही. काय करू, वडील आहेत ते माझे. मला काहीच माहिती नाही. आता कान उघडून ऐका. एक दोन दिवसात त्यांचा काहीतरी सोय करा, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाईल. मग परत बोलू नका की सांगितलं नव्हतं म्हणून. सुनबाई रागाने म्हणाली, ठीक आहे, मी काहीतरी विचार करतो. असं म्हणून विजय बाहेर निघून गेला. सकाळ होताच दिलीपराव मनोजकडे जातात. त्याला सांगतात की आता सहन होत नाही. रात्री तर सुनबाईंनी हे सुद्धा म्हटलं की एकतर ते राहतील किंवा मी राहील. बेटा, आता तूच काहीतरी सांग, ज्याने माझं घर तुटण्यापासून वाचू शकेल, नाहीतर मी स्वतःच वृद्धाश्रमात जातो. हो, हेच ठीक राहील. असं म्हणत दिलीपराव घराकडे निघाले. मागे मागे मनोज पण आला. काका, ऐका तर खरं.
थांबा काका, पहिले माझं ऐकून तरी घ्या. काका, माझ्याकडे एक उपाय आहे, बहुतेक तो मी करीन. त्या उपायाने काम केलं तर खूप चांगलं होईल. नंतर मग तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, घर किंवा वृद्धाश्रम. मनोज दिलीपरावांना म्हणाला, काका, आता तुम्ही घरी जा, मी संध्याकाळी माझ्या मित्राला सोबत घेऊन येतो. दिलीपराव उदास होऊन घरी निघून गेले. सुनेने दिलीपरावांचे सामान उचलून बाहेर ठेवले होते आणि वाट पाहत उभी राहिली होती. थोड्याच वेळात विजय एक रिक्षा घेऊन आला. तो आपल्या वडिलांना आवाज देऊ लागला. दिलीपराव बाहेर आले आणि त्यांनी विचारलं, काय झालं, का आवाज देतो आहेस? त्यावर विजय म्हणाला, बाबा, आता तुम्ही आमच्यासोबत राहू शकत नाही. मी तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये सोडत आहे आणि मी हे घर विकून दुसऱ्या शहरामध्ये राहायला जाईल. घर विकण्याची गोष्ट ऐकून दिलीपरावांच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले. पण काय करावं त्यांना काही समजत नव्हतं. त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. ते तसेच गुपचूप घराकडे पाहत उभे राहिले. त्यांच्या हाताला पकडून विजय त्यांना रिक्षात बसवण्यासाठी जबरदस्ती करत होता. दिलीपरावांचे थरथरते पाय, पण इच्छा असूनही ते पुढे सरकत नव्हते. पण आज विजयलाही त्यांच्यापासून सुटका हवी होती. त्यानंतर मनोज त्याच्या एका मित्रासह तेथे पोहोचला. मनोजने वातावरणाचा अंदाज घेतला आणि त्याला समजलं की विजय दीपकरावांना जबरदस्तीने कुठेतरी घेऊन जात आहे. मनोज मित्राच्या हातातून एक फाईल घेऊन दिलीपरावांना दाखवत म्हणाला, हे बघा काका, यांनी तुमचे घर विकत घेतले आहे. ही आहेत कागदपत्र. आणि मनोजने दिलीपरावांना डोळ्याने इशारा केला. कागदपत्र हातात घेऊन दिलीपराव रिक्षात बसायला गेले आणि मनोजला म्हणाले, ठीक आहे मनोज बेटा, मी कागदपत्र घेऊन जातो. 2 दिवसांनी येऊन मी पूर्ण पैसे घेऊन जाईल. आता हे घर तुझ्या मित्राचं झालं. हे ऐकून विजय आणि त्याच्या पत्नीवर तर डोंगरच कोसळला. असं वाटत होतं की त्यांच्या पायाखालून कोणीतरी जमीनच ओढून घेतली आहे. अरे देवा, हे काय झालं? तुमच्या वडिलांनी तर घर विकून टाकलं. आता आपण कुठे जाणार, कुठे राहणार? असं म्हणून सुनबाई मोठमोठ्याने रडू लागली. विजय पण विचार करू लागला की ज्या घरासाठी मी वडिलांना वृद्धाश्रमामध्ये सोडायला निघालो होतो तेच घर बाबांनी विकून टाकलं आहे. आता कसं होणार? बाबा, तुम्ही न विचार करताच घर विकून टाकलं, सांगितलं पण नाही. तुम्ही तर वृद्धाश्रमात जाल, पण आम्ही कुठे जाणार? आमचा विचार केला आहे का कधी तुम्ही? विजयने रागानेच म्हणाला आणि रडू लागला. विजयचं असं बोलणं ऐकून मनोज म्हणाला, तू तर स्वतः त्यांना वृद्धाश्रमामध्ये सोडायला निघाला होतास, आता कशाला रडायला येत आहे? आणि वहिनी, तुम्हाला पण हेच हवं होतं ना की त्यांनी या घरातून निघून जावं? तर आता ते जात आहेत. आता आनंदाने राहा दोघंजण. 2 दिवसात घर रिकामं करा. अगोदर तू त्यांना वृद्धाश्रमात घेऊन निघाला होतास आणि आता ते स्वतःहून जात आहेत. आता त्यांची काळजी करू नका. विजयने आपल्या वडिलांचे पाय धरले आणि रडू लागला.
नाही बाबा, तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका. आम्हाला आमची चूक कळाली आहे. आम्हाला माफ करा. परत असं नाही होणार. असं म्हणून तो त्यांच्याकडे क्षमायाचना करू लागला. आई वडील शेवटी आई वडीलच असतात. विजयचा रडवेला चेहरा पाहून दिलीपराव म्हणाले, आता तूच सांग, मी कुठे जाऊ, घरी की वृद्धाश्रमामध्ये? आणि दोघं पती पत्नी त्यांना आपल्या घरात घेऊन गेले. आपण नेहमी आपल्या आईवडिलांचा आदर केला पाहिजे, तेही आपलं कुटुंबच असतात. आई वडिलांना मुलाकडून फक्त त्यांची सोबत आणि त्यांचा थोडा वेळ पाहिजे असतो. त्यानंतर जे काही आहे ते सर्व मुलांचंच असतं. असं म्हणतात की घरातील चांगल्या आणि वाईट वातावरणाचा सर्वात जास्त परिणाम हा लहान मुलांवर होत असतो आणि आपण आपल्या आईवडिलांसोबत जसं वागू तसंच आपले मुलेही आपल्याकडून शिकतील. त्यामुळे मोठ्यांची साथ मिळणं ही आपल्यासाठी भाग्याचीच गोष्ट आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.